अखिल भारतीय आदिवासी सेनेचे मुंबईत ठिय्या आंदोलन. महाराष्ट्राची राजधानी मुंबई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल रेल्वे स्थानकात अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीनं संविधान बचाव देश बचाव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीना उघडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल रेल्वे स्थानकावर हजारो कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. देशातील विविध राज्यात जातीपातीच्या धर्माच्या नावाखाली जनता जगभर असुरक्षित व अन्यायग्रस्त तसेच गुंड प्रवृत्तीची शिकार बनली असल्यानं महाराष्ट्रासह इतर राज्य व केंद्र सरकारनं कठोरातील कठोर शिक्षेचं पाऊल उचलून गुंड प्रवृत्तीला प्रतिबंध घालावा या मागणीसह मुंबई दादर रेल्वे स्थानकाचं नामांतर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थानक असं करण्यात यावं. बिहार राज्यातील बुद्धगया हे बौद्धांचं अस्मितेचं स्थान बौद्ध भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावं. मुंबईतील चैत्यभूमीच्या लगत आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक इंदू मिल जागेवर सुरू असलेलं काम जलदगतीनं पूर्ण करावं, अशा विविध मागण्या घेऊन अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुख्य रेल्वे अधिकारी उमंग साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आलं. वृत्तसंकलन शशिकांत जगताप, जननायक न्यूज.